झाकण काढून बघूया. झाले narali bhat, इकडे बघू शकता मस्त की शिजलंय बघा, मस्त कलर वगैरे पण मस्त आले.
आता वेलची टाकू,
आता वेलची टाकू आणि मिक्स करू थोडा. आपण ड्रायफ्रूट वरती टाकलेले आहेत आणि आता आईने ओला खोबरा वरती टाकलेलं मस्त. हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या जयेश पाटील agrikoli व्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आज आहे नारळी पौर्णिमा. तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यावर्षी रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा अलग अलग दिवशी आलेले आहे, नाहीतर एकच दिवशी येतात. तर चला त्यानिमित्ताने आई आज ना narali bhat बनवणार आहे, तुम्हाला recipe दाखवतो. चला या कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. नारळी पौर्णिमा हा सण कोळी लोक खूप जल्लोषात साजरा करतात, कारण द दर्या राजाला पूर्ण वर्षभर मासेमारी करतात आणि दोन तीन महिने मासेमारी बंद ठेवतात पाऊस चालू झाल्यापासून. आणि त्याच्यानंतर नारळी पौर्णिमेच्या दिवशी दर्या राजाला नारळ वाहतात मस्त आणि तेव्हा मासेमारी चालू करतात. चला narali bhat घेतली बनवायला, तुम्हाला साहित्य दाखवतो अगोदर. इकडे तुम्ही बघू शकता आपण बासमती राईस घेतले, आईने स्वच्छ धुवून घेतले आणि इकडे ओला खोबरा किसून घेतले, एक वाटी गूळ, वेलची पूड, काजू क्रश, बदाम क्रश, मीठ चवीनुसार आणि याच्यात लवंग, दोन हिरव्या वेलच्या आणि दालचिनी, हा केसरवाला दूध आहे आणि एक ग्लास आपण गरम केलेलं दूध घेतले आणि इकडे घरचा तूप आईने कढई ठेवले गॅसवर, गॅस चालू करतो आता. चला आता आपण घरचा आपला तूप टाकून घेऊ. तर चला आता आपण लवंग, दालचिनी आणि
हिरवी वेलची,
हिरवी वेलची टाकून घेतलेली आहे. आता आपण परतून घ्यायचं मस्त तुपामध्ये. आता आपण काजू क्रश केलेला आहे तो टाकू आणि बदाम, काजू आणि बदाम आपण चॉपिंग केले मस्त बारीक, हे पण तुपामध्ये परतून घ्यायचं मस्त. तर चला आता लगेच आपण ओला खोबरा आहे तो पण परतून घेऊ.
खोबरं आपल्याला ना थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे. सोनेरी रंग आला की मग आपण त्याच्यात गूळ टाकू. तर चला खोबरा परतून झालेला आहे आपला. आता आपण गूळ टाकू. गूळ पण मस्त परतून घ्यायचा, पूर्णपणे आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही आपला गूळ मस्त मेल्ट झालेला आहे आणि खोबरा पण मस्त भाजलेला आहे. आता आपण बासमती राईस ॲड करू, ते पण मस्त परतून घ्यायचं.
टाकू.
तर चला तांदूळ आपण मिक्स करून झालेत. आता आपण दूध गरम केलेलं आहे, एक ग्लास तो टाकून घेऊ. आणि आपण साईडला काढून ठेवलेला दूध होता केशरवाला, तो सुद्धा ॲड करू. मस्त मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही कलर कसा चेंज झालेला आहे. तर चला आपण चवीनुसार मीठ टाकू, पुन्हा एकदा थोडा मिक्स करू आणि आपण ना झाकण द्याव, एक थोडीशी वाफ देऊ आपण. गॅस थोडी बारीक करू.
बारीक.
तर चला एकीकडे आपला राईस होता तोपर्यंत आता मी अर्णवला शाळेत आणायला चाललो आहे. आता आज शेवटचा पेपर आहे त्याचा, बारा वाजले, चौबाराला पेपर सुटेल. चला आता जातो. चला फायनली अर्णवला घेतला आहे. इकडे बघा तुम्ही बघू शकता अर्णवचा शेवटचा पेपर होता, संपले, परीक्षा संपली. आता उद्या रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहेत शाळेत त्यांच्या. तर चला चला फायनली अर्णवला शाळेतून घेऊन आलो. इकडे अर्णवने पण कपडे चेंज केले आता मस्त.
की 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 चला चला चला.
आणि तुम्हाला दाखवतो आता narali bhat झाला असेल,
काढू का?
बघू शकता. आता आपण झाकण काढून बघूया, झाले narali bhat. इकडे बघू शकता मस्त की शिजलंय बघा, मस्त कलर वगैरे पण मस्त आले.
आता वेलची टाकू.
आता वेलची टाकू आणि मिक्स करू थोडा.
मस्त एकदम सुटसुटीत झाले.
काय सुगंध सुटले तुपाचा, जबरदस्त मस्त सुटसुटीत असा आपला narali bhat रेडी झालेला आहे. आता वरून आपण काजू आणि बदामचे आपण क्रश करून ठेवलेला बारीक,
तुपान तळल्यान पण जरा.
ते टाकू आपण वरून. चला आपला रेडी झालेला narali bhat. आता आपण प्लेटिंग करूया. आपण ड्रायफ्रूट वरती टाकलेले आहेत आणि आता याने ओला खोबरा वरती टाकलेला मस्त. तर चला फायनली जेवायचा टाइम झालेला आहे, मस्त जेवून घेतो आता. इकडे या जेवायला मस्त केवल्याची आमटी आहे, आपला घरचा लोणचा, मिरची फ्राय, पापड आणि सॅलडमध्ये आहे बीट आणि गाजर. या जेवायला. आज भाजी नाही आहे, मस्त असं सिंपलमध्ये जेवायचं. चला फायनली जेवण करून झालेलं आहे आणि narali bhat सुद्धा खाल्ला, मस्त एक नंबर होता. तर चला कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.